MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
महाशिवरात्री निमित्त शिरूर ग्रामीण येथे प्रभू रामलिंग देवाची यात्रा उद्यापासून सुरू होत असून शिरूर शहरातून भव्य पालखी मिरवणूक निघणार असून शिवसेवा मंदिर येथे विधिवत पूजा करून पालखीचे प्रस्थान होणार असल्याचे शिरूर ग्रामीणचे आदर्श सरपंच अरुण गावटे यांनी दिले आहे. शिरूर शहरातून भव्य मिरवणूक निघणार असून पारंपरिक वाद्य ढोल ताशांच्या गजरात शिरूर शहरातून पालखीचे प्रस्थान रात्री उशिरा रामलिंग येथे पालखी पोहोचणार असून त्यानंतर मुख्य शिवरात्रीच्या दिवशी भाविक दर्शनासाठी येणार असल्याचं शिरूर ग्रामीणचे प्रथम लोकनियुक्त सरपंच विठ्ठल घावटे यांनी दिले आहे आणि त्याचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन दरेकर यांनी.
प्रभू रामलिंगांची यात्रा उद्यापासून चालू होत आहे. शिरूर ग्रामीण आणि शिरूर शहर यामध्ये उद्या पालखीचा भव्य मिरवणूक होणार आहे. आपल्यावर शिरूर ग्रामीणचे सर्व यात्रेचे पदाधिकारी आहेत, त्यांच्या पद्धतीने आपण या यात्रेची तयारी केलेली आहे. आपल्याबरोबर शिरूरचे माजी सरपंच विठ्ठल गावटे आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया.
नमस्कार. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन आणि पुनीत झालेल्या या पुण्यभूमीमध्ये, ऐतिहासिक पुण्यभूमी आहे ते, सालाबादाप्रमाणे महाशिवरात्री सर्वात मोठी यात्रा आमच्या शिरूर पंचक्रोशी शिरूर ग्रामीणमध्ये भरते. त्या यात्रेनिमित्त आम्हाला एक महिना आधी या यात्रेची तयारी करावी लागते. या शिरूर रामलिंग देवस्थानचे अध्यक्ष जगप्रसिद्ध उद्योगपती प्रकाशभाऊ धारीवाल यांच्या अध्यक्षतेखाली आणि ग्रामपंचायत शिरूर ग्रामीण यांच्या बरोबर काम करून आम्ही गेल्या एक महिन्यापासून ट्रॅफिक जाम होऊ नये यासाठी ज्या एकेरी वाहतूक आहे ती एकेरी वाहतूक वन वे पोलीस असतील, महसूल विभाग असेल, वैद्यकीय अधिकारी असतील, ST वाले असतील, त्या सर्वांना एकत्रित घेऊन ही यात्रा पार पाडतो. कारण ही पंचतारांकित MIDC शेजारी असणारी ही शिरूर ग्रामीण हिची यात्रा आहे. त्यामुळे यात्रेला 26 तारखेला या ठिकाणी एवढी गर्दी होती की ती गर्दी कंट्रोल करण्यासाठी हे सगळ्या यंत्रणा त्या ठिकाणी लावाव्या लावतात. त्या 26 तारखेला यात्रा असते, त्याच्या आदल्या दिवशी दुपारी 2 वाजता 25 तारखेला आपली पालखी निघते शिरूर शहरामधून. शिरूर शहरात पूर्ण पालखी फिरून आल्यानंतर रामलिंगला पहाटे 4 वाजता येते शिवरात्रीच्या दिवशी. आणि त्या यात्रेबरोबर आमचे जगप्रसिद्ध नेते प्रकाशभाऊ धारीवाल हे यात्रेसोबत पालखीसोबत असतात. जोपर्यंत पालखी रामलिंगला येते तोपर्यंत ते पायी पायी रामलिंगला सर्व सहकाऱ्यांना घेऊन बरोबर असतात. आणि यात्रेच्या आधी जी या ठिकाणी रस्त्याचं काम केलं जातं ग्रामपंचायततर्फे, ते आमचे मार्गदर्शक आणि या ठिकाणी आदर्श सरपंच अरुण तात्या गावटे यांच्या मार्गदर्शनाखाली हे स्वतः उभं राहून या ठिकाणी सर्व वन वे रोड सर्व मुरुम टाकून, पाणी मारून, चोपून, सर्व साफसफाई सुविधा सर्व ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच त्यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतचे सदस्य असतील ते सर्व. आणि 26 तारखेला यात्रा झाल्यानंतर त्या दिवशी, यात्रेच्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम असतात रात्रीचे. ते सांस्कृतिक कार्यक्रम झाल्यावर दुसऱ्या दिवशी बैलगाड्याच्या शर्यती 7:30 वाजता चालू होतात. त्या दिवसभर बैलगाडा शर्यत झाल्यानंतर संध्याकाळी त्याची प्रस्तावना, बक्षीस वाटप केल्यानंतर आणि यात्रेचा हिशोब, हे यात्रेचं स्वरूप आहे. असं या ठिकाणी चांगली मोठ्या प्रमाणात यात्रा या ठिकाणी भरते. 51 वर्षे या यात्रेला पूर्ण झालेले आहे.
अशा रीतीनं शिरूर शहराचं ग्रामदैवत असलेले प्रभू रामलिंग महाराज यांच्या यात्रेचं भव्य नियोजन शिरूर ग्रामीण ग्रामपंचायत आणि शिरूर शहर यांनी केलेले आहे. मी सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.